नमस्कार मंडळी, माझं नाव सुखदा कुलकर्णी. मी आशिदा इलेक्ट्रॉनिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये गेली 26 वर्ष गुणवत्ता विभाग म्हणजेच क्वालिटी कंट्रोल विभागामध्ये काम करते. आमचा हा कौटुंबिक व्यवसाय आहे आणि आमच्या कंपनीमध्ये आम्ही घरचे साधारण 17 जणं व कामगार साधारण 600 जणं असं सर्व मिळून हा व्यवसाय आम्ही सांभाळतो. मला अतिशय अभिमानाने सांगावंसं वाटतं की आमचं EMS असेंब्लीचं जे युनिट आहे तिथे साधारण 85% महिला काम करतात. आता महिलाच का, तर EMS assembly म्हणजेच PCB assembly ही प्रोसेसच it's a skilful job आहे, ज्यामध्ये अतिशय छोटे छोटे कॉम्पोनंट तुम्हाला PCBवरती सोल्डर करायचे असतात. तर ह्यासाठी लागणारं कॉन्सन्ट्रेशन आणि एका जागी बसून काम करण्याची क्षमता महिलांमध्ये उपजतच जास्त असते आणि म्हणून तिथे जास्त महिला काम करतात. आता आपले प्रधानमंत्री, माननीय प्रधानमंत्री मोदीजी म्हणतात की भारतामध्ये अमृत काळ चालू आहे. तर एक महिला म्हणून मला स्वतःलाही वाटतं की सरकारने आणि विविध बँकांनी महिला उद्योजिका निर्माण व्हाव्या म्हणून ज्या विविध योजना किंवा सवलती अंमलात आणल्या आहेत, तर हा महिलांसाठी खास अमृत काळ आहे. आपण जर गुगलवर सर्च केलं तर सरकारच्या विविध योजना आपल्याला दिसतील, बँकांच्या विविध योजना दिसतील. त्यातली पहिली साधी योजना म्हणजे अन्नपूर्णा योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत साधारण 50,000पर्यंतचं लोन मिळतं आणि कोणतीही बाई स्वतःचं घर सांभाळून स्वतःचं पोळीभाजी केंद्र सुरू करू शकते. उद्योगिनी योजना किंवा बँक ऑफ बडोद्याची वैभव लक्ष्मी योजना, अशा विविध योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. पण नक्कीच ह्या योजनांना पात्रता, तुमचं कौशल्य या सगळ्याचे नियम व काही अटी लागू आहेत. आता महिला सबलीकरण म्हणतो आपण, ह्याचं सध्याचं उत्तम उदाहरण जर म्हणायचं झालं तर आपल्या प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू, ज्या वनवासी क्षेत्रातून आल्या तरी त्यांचं सामाजिक व राजकीय कार्याची उंची खूप मोठी आहे. तर महिलांनी व्यवसायामध्येच का जावं, तर महिलांना स्वतःचं कुटुंब सांभाळून जर स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर व्यवसाय हा अतिशय उत्तम पर्याय आहे. आता व्यवसाय जर तुम्हाला करायचा तर त्या व्यवसायासंबंधीचं ज्ञान, त्याच्या संबंधीचं कौशल्य याची विविध ठिकाणी इन्क्युबेटर सेंटर्स सुरू झालेली आहेत. त्याच्यानंतर त्या व्यवसायासाठी लागणारं आर्थिक नियोजन, त्या व्यवसायासाठी लागणारं वेळेचं नियोजन, हे सगळं जर तुम्हाला कुशल पद्धतीने सांभाळता आलं, जे तुम्ही रोजच्या तुमचं घर सांभाळताना मल्टीटास्किंग करता तसं करता आलं, तर तुमचा व्यवसाय नक्कीच यशस्वी होऊ शकतो. आता व्यवसायातला दुसरा एक फायदा, जेव्हा एखादी महिला एखाद्या व्यवसायामध्ये सामील असते तर नैसर्गिकरित्या त्याचं बाळकडू पुढच्या पिढीपर्यंत जातं आणि तुमची पुढची पिढीसुद्धा त्या व्यवसायामध्ये सामील होते आणि तो वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तो व्यवसाय मोठा करते. आता स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं तर काही महिला या आर्थिकदृष्ट्या सक्षम असतात, पण तरी त्यांना वेगळं असं स्वतःचं स्थान निर्माण करायचं असतं. तर ह्याच्यासाठी समाजातल्या विविध चांगलं कार्य करणाऱ्या, सामाजिक प्रगतीसाठी कार्य करणाऱ्या संस्थांशी तुम्ही स्वतःला जोडून घेऊ शकता. आणि ह्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे आपली Sanskruti Samvardhan Pratishthan संस्था. ही संस्था भारतीय संस्कृतीची मूल्य पुढच्या पिढीपर्यंत पोचवण्याचं काम करते. हे काम ती गेली जवळजवळ 17 वर्ष करते आणि त्यांचा कार्यकर्ता वर्ग साधारण 300-350 लोकांचा आहे आणि ह्याच्यामध्ये महिला वर्गाचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणावरती. या संस्थेने आजपर्यंत विविध उपक्रम, कुटुंब प्रबोधन उपक्रम, आनंद केंद्र, रामायणी महाभारत कथा पुस्तिका आणि त्याच्यावरच्या परीक्षा, <coughs> थोडक्यात स्वाभिमान, देशाभिमान, संस्कृती अभिमान समाजामध्ये जागृत करण्याचं काम ही संस्था करते. अशा या संस्थेचे महिला दिनानिमित्त मी विशेष आभार मानते की त्यांनी मला माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली.